कोकणातील भात कापणी म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक विशेष आणि आनंददायी काम. सह्याद्रीच्या कुशीत हिरव्यागार भात शेतीत पावसाळा संपल्यानंतर सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यात भात कापणीची तयारी सुरू होते. भाताचे दाणे पूर्ण पिकल्यानंतर शेतकऱ्यांनी हत्यारं घेऊन कुटुंबासह आणि शेतमजुरांच्या मदतीनं भात कापणीला सुरुवात केली जाते. भात कापणी ही खूप मेहनत घेणारी प्रक्रिया आहे. शेतकरी एकत्र येऊन गीत गातात, थट्टा मस्करी करत आणि परंपरेला जपत हा कामाचा आनंद घेतात. कापणी झाल्यानंतर कापलेले भात गोळा करून त्यांचे भारे तयार केले जातात आणि नंतर त्याचे कांडणे केले जाते, म्हणजेच दाणे आणि काड हे वेगळे केले जातात. भात कापणी हा फक्त एक शेतमाल उत्पादनाचा टप्पा नसून एक सणासारखा सोहळा आहे, कारण यातून त्यांच्या कष्टाचे फळ मिळत असते. कुटुंब, शेजारी आणि मित्र एकत्र येऊन मेहनत आणि आनंद यांचे मिश्रण अनुभवतात. त्यामुळे कोकणातील भात कापणी हा शेतकऱ्यांसाठी एक सांस्कृतिक आणि आनंदाचा उत्सवच ठरतो.